अजितदादांचं हेलिकॉप्टर पुन्हा सोलापुरातील रे-नगराच्या हेलिपॅडवर उतरणार, भरगच्च कार्यक्रम.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याप्रसंगी एकोणीस जानेवारी रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं हेलिकॉप्टर रे-नगरच्या हेलिपॅडवर उतरलं होतं. उद्या पुन्हा अजित पवार Solapur दौऱ्यावर येत आहेत आणि Solapur विमानतळावर विविध कामं सुरू आहेत. त्यामुळे त्यांचं हेलिकॉप्टर कुंभारी येथील रे-नगरच्या हेलिपॅडवरच उतरणार आहे. शनिवारी सकाळी साडेनऊ वाजता अजितदादा लँड होणार आहेत, तर पावणे दहा वाजता ते सिद्धरामेश्वरांच्या दर्शनाला येणार आहेत. राष्ट्रवादीच्या तीन कार्यालयांचं उद्घाटन, कार्यकर्ता मेळावा, आरोग्य शिबिर उद्घाटन, अल्पसंख्याक मेळावा, पत्रकार परिषद, माजी आमदार दिलीप माने यांच्याबरोबर चर्चा असे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आलेत. अजितदादांच्या Solapur दौऱ्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला आहे. सोलापुरात नॉर्थकोट शाळेच्या मैदानावर सुरू झालं क्रेडाई एक्स्पो. एकाच छताखाली विविध गृहप्रकल्प पाहण्याची संधी. सोलापूरच्या पार्क मैदानावर सुरू झाला रणजी क्रिकेट सामना. पहिल्या डावात Maharashtra च्या हितेश वाळुंजनं घेतल्या सहा wickets.
Lords play and laminates, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
उद्याच्या अजित पवारांच्या दौऱ्यामुळे शरद पवार गटाचे अनेक बडे मासे अजितदादांच्या गटात सामील होणार. सांगलीच्या बाजारपेठेत यंदा नवीन हळदीला प्रति क्विंटल मिळतोय एकतीस हजार असा उच्चांकी भाव. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे संसदेत म्हणाले, तुमचं बहुमत आहे, चारशे आकडा देखील पार कराल. म्हणताच पंतप्रधान नरेंद्र मोदींना देखील हसू आवरलं नाही.
अपने तो चार सौ पार हो रहा है. मेरा दावा है, ये लोग ठहर के चुन के आने दो सब.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या एकोणीस फेब्रुवारीच्या Maharashtra दौऱ्यात मुंबईसह राज्यातील विविध ठिकाणी होणार विकास कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन.
मुंबई महानगरपालिकेचा तब्बल एकोणसाठ हजार नऊशे चोपन्न कोटींचा अर्थसंकल्प आयुक्तांनी केला सादर. पाच फेब्रुवारीपासून राज्यात ओबीसी जनजागरण यलगार यात्रा काढली जाणार, तर मराठा आरक्षणाच्या सर्वेक्षणाला मुदतवाढ मिळणार नाही. आज सर्वेक्षण संपलं. लोकप्रिय अभिनेत्री पूनम पांडेचं सर्व्हायकल कॅन्सरनं निधन, इन्स्टाग्राम पोस्टमुळे खळबळ. चंपाई सोरेन यांनी घेतली झारखंडच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ, बहुमत सिद्ध करण्यासाठी दहा दिवसांचा वेळ.
स्वप्नपूर्ती डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स, स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. Two B H K luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील प्राईम लोकेशन, अशोक चौक, मेन मार्केट रोड, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions, mobile seven double eight seven double eight eight five two nine आणि seven double eight seven double eight eight six two nine. पत्ता शॉप नंबर एकवीस, रामचंद्र एम्पायर, जुना डब्ल्यू आय टी कॉलेज जवळ, Solapur.
प्रकाश आंबेडकर म्हणाले, इंडिया आघाडी आता राहिली नाही, त्यामुळे Maharashtra त महाविकास आघाडी तुटू नये अशी आपली इच्छा आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या डोळ्यावर करण्यात आली शस्त्रक्रिया, प्रकृती स्थिर, मात्र डॉक्टरांनी दिला विश्रांतीचा सल्ला. मंत्री छगन भुजबळ भाजपच्या वाटेवर, अंजली दमानिया यांनी केली फेसबुक पोस्ट, सोशल मीडियावर राजकीय चर्चा सुरू. मुंबई महापालिकेचा अर्थसंकल्प सादर, दोन हजार चोवीस पंचवीस साठी एकोणसाठ हजार नऊशे चोपन्न कोटी रुपयांची तरतूद. ज्ञानवापी मंदिराच्या तळघरात पूजा सुरूच राहणार, पूजेला स्थगिती देण्यास अलाहाबाद उच्च न्यायालयाचा नकार.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, चाटी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
अजित पवारांसोबत आमचे कौटुंबिक संबंध आहेत, मात्र सध्या कोणत्याही पक्षात जाण्याचा विचार नसून काँग्रेस पक्षासोबतच आहे. राष्ट्रवादी प्रवेशावर झिशान सिद्दीकींचं भाष्य. आजपासून सत्त्याण्णव अखिल भारतीय Marathi साहित्य संमेलन, अंमळनेरमध्ये भरला सारस्वतांचा मेळा, ग्रंथदिंडीनं झाली सुरुवात. मी ब्राह्मण आहे माहीत असून सुद्धा माझ्या घरी नगरपालिकावाले आले होते, जात सर्वेक्षणाबद्दल शरद पोंक्षेंचं वक्तव्य.
विविध मागण्यांसाठी राज्यातील निवासी डॉक्टर आक्रमक. सात फेब्रुवारीपासून सामूहिक रजा किंवा संपावर जाण्याचा इशारा. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.